नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता नवरात्री सुरू झालेली आहे. तर नवरात्री सुरू झालेली असतानाच आपल्या बारामतीमध्ये जे माळावरची देवीचं मंदिर आहे तिथं आपण आज जाणार आहोत दर्शनासाठी. तिथं हजारो भाविक येतात दर्शन घेण्यासाठी. तर आज आपण सुद्धा जाणार आहोत. तर चला मग दर्शन घेऊया. तर मित्रांनो, हे जे आहे हे आपले जे माळावरची देवीच्या मंदिराचं शिखर आहे, हे इथं आपण जाणार आहोत आता या देवीच्या मंदिराकडे. तर बघू शकता, आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या परिसरात. आता मंदिराच्या परिसरात आपण पोहोचलो आहे. इथे सगळे लोक वगैरे थांबलेत दर्शन घेण्यासाठी. काही लोक दर्शन घेऊन चाललेत. असे नाही का प्रसादाची दुकानं वगैरे सगळे लागलेले आहेत तिथं. आता आपण आलेलो आहे मंदिरापाशी. चला मग एकदा दर्शन घेऊ. शकता मंदिराचा परिसर आहे हा. सगळे नाही का असे लोक थांबलेत मस्त असे. हे आहे मंदिर, माळावरची देवीचं मंदिर आहे. हे इथं आहे. आपण आता मुख्य द्वारापाशी आलेलो आहोत. हे जे आहे ते माळावरच्या देवीचं मुख्य मंदिर असं आहे. मंदिर आहे हे. आरती चालू आहे आतमध्ये.
तर आता आपण थांबलोय मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात, जिथून सगळी लोक बघा सगळी दर्शनासाठी चाललेली आहेत. हे आहे आपलं देवीचं मंदिर. तर आता सगळे चालले दर्शनासाठी. रांग खूप मोठी आहे तशी. तर आताच आपण दर्शन घेऊन आता बाहेरच्या जे अंगण आहे तिथं आलेलं आहे. ते बघू शकता, एक ते वडाचं झाड आहे एक मस्त असं. तिकडे सगळी यात्रा वगैरे भरलेली आहे. तिकडे जे आहे इकडे शंकराचं मंदिर आहे, मस्त असं मंदिर आहे, तिथं दीपस्तंभ वगैरे. ते बाहेर बोलू आपण नंतर, काय विषय नाही. भरती यात्रा आहे 9 दिवसाची. जे हे जे अंगण आहे ते यात्रा भरती. इथं बघू शकता, इथं ब्रेक डान्सर आलेला आहे. ही जी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बी आलेला आहे. इथं ज्या अशा गाड्या आहेत, तिकडं सुद्धा मोठं जे आपल्या सारख्यांसाठी बी आलेलं आहे. हा आहे आकाशी पाळणा. हे पहिल्यांदाच आले बरं का असं बारामतीमध्ये, ह्याच्या आधी नव्हतं इथं. हे सुद्धा आलेलं आहे आता. ही जम्पिंग जम्प आहे बारक्या पोर मुलांसाठी. असं खूप असे सगळे खेळणे आलेले आहेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर ह्याचा सगळे जे आहेत बारामतीकर किंवा बाहेरचे लोक त्याचा 9 दिवस आनंद घेणार आहेत. आता थोडा खराब झाले चिखलामुळे, पण आज चुकेल, आज जर नाही पाऊस पडला तर. पण मजा येणार आहे सगळ्यांना, 9 दिवस यात्रा असते ही. चला मग आज आपण रात्री नेक्स्ट दुसऱ्या भागात बघू की आपण रात्रीचं इथं कशी रोषणाई असते, कसं सगळी इथं नाही का गर्दी, खूप गर्दी असते इथं. तर चला मग आपण बघू दुसऱ्या भागात.